भारतीय जनता पार्टीतर्फे रवींद्रजी चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन महालक्ष्मी नगर येथे करण्यात आले होते. या उपक्रमाचे आयोजन भाजपा शक्ती केंद्र प्रमुख स्वप्नाली शिंदे यांनी विजय हॉस्पिटल यांच्या सहकार्याने केले. महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष, कुशल नेतृत्व व उत्कृष्ट संघटक म्हणून ओळखले जाणारे रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून हे मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात पंतप्रधान जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत बायपास सर्जरी, अँजिओप्लास्टी, गुडघे व हिप बदलणे, डायलिसिस, डायबिटीज, ऑर्थोसर्जरी, मणक्यावरील शस्त्रक्रिया व उपचार, कॅन्सर मेडिकल उपचार तसेच अस्थमा अटॅक यांसारख्या गंभीर आजारांवरील सर्व तपासण्या व शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहेत. हे शिबिर शनिवारी सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत महालक्ष्मी नगर येथील भाजपा लोककल्याण जनसंपर्क कार्यालयात आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी महालक्ष्मी नगर परिसरातील हजारो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला आणि उपक्रमाचे कौतुक केले.